दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या नादामध्ये स्कॉर्पिओ खड्ड्यात पडल्याचा प्रकार श्रीरामपुरात घडलाय. बाभळेश्वर श्रीरामपूर महामार्गावर नांदूर परिसरात एका दुचाकीस्वाराला वाचवताना स्कॉर्पिओ गाडी खड्ड्यात पडल्याची घटना नुकतीच घडली. स्कॉर्पिओमध्ये बसलेले पाच तरुण हे जखमी झाले असून त्यांच्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यांना नाशिक येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलं. इतर तिघे प्रवरा ग्रामीण रुग्णालय येथे उपचार घेत आहेत. सदर पाचही तरुण श्रीरामपूर तालुक्यातल्या खंडाळे येथील रहिवासी असल्याचं समजतं. दुचाकीस्वार देखील जखमी झाल्याची माहिती मिळते आहे. तर प्रथमदर्शनी पाहिले असता दुचाकीचे मागील ब्रेक पॅन्डल रबरी ट्यूबने बांधलेले असल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती मिळताच श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. घटनेवेळी स्कॉर्पिओ गाडीनं तीन ते चार पलट्या घेतल्यानं स्कॉर्पिओचं जास्त प्रमाणात नुकसान झालं आहे. या घटनेची हकीकत अशी की दुचाकी क्रमांक एम एच सतरा एच छप्पन्न सहासष्ट हिरो होंडा स्प्लेंडर आणि एक इसम बाभळेश्वरकडून श्रीरामपूरच्या दिशेने जात होता. तर स्कॉर्पिओ क्रमांक एम एच सतरा डी सी एकतीस एकाहत्तर या गाडीत पाच तरुण श्रीरामपूरहून बाभळेश्वरच्या दिशेने जात होते. स्थानिक नागरिकांकडे चौकशी केली असता सदर दुचाकीचे ब्रेक खराब असल्यानं त्याला वाचवताना स्कॉर्पिओ पलट्या घेत रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यामध्ये गेली. सायंकाळपर्यंत पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.